निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, स्वामी समर्थांचा प्रगट दिन म्हणजे आपल्या सर्व भक्तांसाठी ही एक मांदियाळीच आहे. स्वामींना नैवेद्य कसा दाखवायचा आहे, कोणता मंत्र आपल्याला बोलायचा आहे, स्वामींच्या आवडीचा कोणता पदार्थ आपल्याला बनवायचा आहे, यासारखे असंख्य प्रश्न आणि यासारख्या असंख्य कमेंट्स हे मला येत आहेत. तर त्यामुळे मी हा आजचा हा व्हिडिओ स्वामी प्रगट दिन, स्वामींचा प्रगट दिन या दिवशी आपल्याला काय काय आपल्याला स्वामींसाठी बनवायचं आहे याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर आपण बघूया पुढे की आपण काय काय करायचे आहेत सेवा आणि काय बनवायचं आहे नैवेद्य. तर चला बघूया. श्री स्वामी समर्थ. 31 मार्च 2025, वार सोमवार. या दिवशी आपल्या सर्व स्वामी सेवेकरांसाठी आपल्या स्वामींचा प्रगट दिन, स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे. महाराज काही आपल्याला म्हणत नाहीत की माझी ही सेवा करा किंवा माझ्यासाठी तुम्ही उपवास करा किंवा माझ्यासाठी आपल्याला असंही म्हणत नाहीत की माझ्यासाठी हे पदार्थ बनवा, मला याचाच नैवेद्य पाहिजे आहे, याचाच नैवेद्य दाखवा, माझ्यासाठी हेच करा की तेच करा, तर मी तुमच्यावर कृपा करेल, असं काहीही नाही. यापैकी तुम्हाला काहीही करणं शक्य झालं नाही तर अगदी फळ किंवा दूध, साखरेचा किंवा पेढ्याचा नैवेद्य किंवा केळीचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो. पण शेवटी काय आहे ना, आपल्याला भाव आहे, आपला भाव आहे की आपल्याला स्वामींच्या आवडीच्या गोष्टी त्या दिवशी करायच्या आहेत. तर बघा की आपल्याला कोणकोणत्या गोष्टी आपल्याला करता येतील, कोणत्या गोष्टीचा नैवेद्य आपल्याला करता येईल, याबद्दल मी आता तुम्हाला सांगत आहे. तर आपला भाव जसा आहे तसा आपण त्या दिवशी आपण नैवेद्य करायचा आहे. त्यामुळे या दिवशी स्वामींच्या आवडीच्या पदार्थातील एक तरी किंवा कोणताही एक तरी पदार्थ आपल्याला नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही मी जेवढे नैवेद्य सांगते त्यात तेवढे नैवेद्य करा. ज्याला शक्य असेल त्यांनी त्यातला एक नैवेद्य करा. स्वामींच्या आवडीच्या पदार्थापैकी कोणत्याही एकच, जसं सगळ्यात पहिला पदार्थ आहे तो म्हणजे बेसनाचे लाडू. स्वामींना बेसनाचे लाडू अतिशय प्रिय आहेत. त्यानंतर पुरणाची पोळीसुद्धा महाराजांना आवडते. हेही जर आपल्याकडून होत नसेल, आपल्याकडे एवढा वेळ नसेल, पण बघा आवड असते तिथं सवड नक्कीच निघत असते. त्यामुळे जर ज्यांना शक्य होईल त्यांनी बेसनाचे लाडू करा, पुरणाची पोळी करा. आणि हेही शक्य नसेल तर साधं वरण भात भाजी पोळी बनवावी. आणि जर भाजीत जर कोणाला म्हणजे मिळाली तर घेवड्याच्या शेंगांची भाजी ही तुम्ही आवर्जून करा, कारण महाराजांना घेवड्याच्या शेंगांची भाजी खूप प्रिय आहे आणि ही भाजीसुद्धा आपल्याला स्वामी महाराजांना खूप प्रिय आहे. आणि हेही शक्य नसेल तर खीर बनवू शकता. खीर ही शेवयाची किंवा रव्याची बनवू शकता. आता बरेच जण तांदळाची खीरही बनवतात आणि जर कोणी बनवत असेल तर तेही बनवा. पण आमच्याकडे कसं आहे माहिती आहे का, तांदळाची खीर ही फक्त पितृपक्षात बनवली जाते किंवा श्राद्ध पक्षामध्ये बनवली जाते. त्यामुळे मी शक्य होता होईल शेवयाची खीर बनवेल, पुरणाची पोळी पण बनवणार आहे आणि लाडवांचा नैवेद्यही करणार आहे. तर आमच्याकडे जेवढ्या त्या दिवशी तुम्हाला जर शक्य झालं तर स्वामीचरित्र सारामृत तुम्ही वाचा. ज्यांना ज्यांना जे जे शक्य होईल तेवढी सेवा तुम्ही करा, पण शक्यतो नैवेद्य हा देखील खूप महत्त्वाचा भाग आहे. आणि महाराजांना कांद्याची भजी देखील खूप आवडते बरं का, म्हणून कांद्याची भजी सोबत आपण वरण भात भाजी पोळी किंवा पुरी हे बनवू शकतो. इतर देवतांना आपण जसं कांदा लसणाचा वापर करत नाही, इतर देवी देवतांना कांदा लसणाचा जसं आपण वापर करत नाही, त्याचप्रमाणे आपल्या स्वामी महाराजांच्या नैवेद्यामध्ये देखील आपण लसणाचा वापर करायचा नाही. पण स्वामी महाराजांना कांद्याची भजी ही अतिशय प्रिय असल्यामुळे फक्त कांद्याची भजीमध्येच कांदा राहील, बाकीच्या नैवेद्यामध्ये कांदा राहणार नाही याची दक्षता नक्की घ्यावी. कांदा आणि लसूण, म्हणून आपल्याला कांदा घालून जी भजी बनवायची त्याचा नैवेद्य आपण महाराजांना दाखवू शकतो. आणि बाकीच्या पदार्थामध्ये लसणाचा वापर आपल्याला शक्यतो टाळायचा आहे. आणि भज्यामध्ये तुम्ही कांदा वापरू शकता. महाराजांना नैवेद्य दाखवताना भरीव चौकोन आपल्याला करायचा आहे <clears throat> आणि चौकोन हा पाण्याने काढून घ्यायचा आहे. त्यावर नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे आणि नैवेद्य दाखवताना दिवा आपल्याला लावलेला, आपल्या देवघरात सतत दिवा हा लावलेला असावा. तसंच नैवेद्य दाखवतानाही आधी आपल्याला दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर नैवेद्याचं ताट जेव्हा आपण ठेवतो त्यानंतर नैवेद्य दाखवताना दिवा लावलेला असावा. हातात पाणी आणि तुळशीपत्र घेऊन नैवेद्यावर सुद्धा एक तुळशीपत्र आपल्याला ठेवायचं आहे. 3 वेळा आपल्याला पाणी फिरवत फिरवत गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवताना आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे त्याबद्दल मी तुम्हाला आता सांगते. तर नैवेद्य दाखवताना आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे तर ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. म्हणून आपल्याला नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. हा नैवेद्य आपल्याला 3 वेळा पाणी फिरवायचा आहे आणि हा मंत्र बोलायचा आहे. त्यानंतर.